दिवाळी संपलेली आहे, पाहुणे सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत. त्याच्यानंतरसुद्धा आपण गावाला जाऊन छान अशी आठवड्याभराची मजासुद्धा करून आलेलो आहोत. आता परत एकदा आपल्याला रुटीन सुरू करायचं आहे, पण किचनमध्ये जायचा थोडासा कंटाळा आलेला असतो आणि स्वयंपाक करायचा तर जरा जास्तच आलेला असतो. तर अशाच कंटाळवाण्या दिवसांसाठीची आजची रेसिपी आहे. अतिशय सरळ, सोपी आणि टँगी अशी आहे. आज आपण करणार आहोत टोमॅटो राईस. आपल्या घरामध्ये बाकीच्या भाज्या असल्या नसल्या तरीसुद्धा बऱ्याचदा असं होतं की टोमॅटो मात्र आहेत. तर या टोमॅटोचं भाजी व्यतिरिक्त आपण काय करू शकतो, तर त्याच्यासाठीचं आजचं उत्तर आहे. आज आपण बघणार आहोत टोमॅटो राईस, जो अतिशय झटपट होतो आणि खूपच टेस्टी लागतो आणि सगळ्यांना आवडेल असा आहे. तर असाच हा टोमॅटो राईस आज आपण बघणार आहोत. टोमॅटो असल्यामुळे थोडीशी टँगी टेस्ट आहे आणि खायला आणि करायला अतिशय सोपा असा आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ.
पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल Masaledar Cafe by Payalला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर आपले व्हिडिओज शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
तर सुरुवातीला आपण एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये साधारण 1 ते अर्धा चमचा इतकं आपण साजूक तूप घेणार आहोत आणि साजूक तूप व्यवस्थित गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. साजूक तुपाचा जो खमंगपणा असतो ना, तो या भातामध्ये खूपच छान लागतो. बऱ्याचदा असं होतं की आपण टोमॅटोचं सार वेगळं करतो आणि भात वेगळा करतो. तर आजचा हा भात जो आहे तो या दोघांचंही कॉम्बिनेशन आहे. तर आता इथे तूप छान गरम झालेलं आहे. तूप गरम झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा छान असं तडतडलं की मग आपण ह्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग, तूप यांचा ना खूपच छान स्वाद असा या टोमॅटो राईसला येतो आणि तो खूप छान लागतो. आता हिंग आणि जिरं हे छान व्यवस्थित परतल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट. जर ही पेस्ट आपल्याकडे अवेलेबल नसेल तर जेव्हा आपण टोमॅटोची प्युरे पुढे करू तेव्हा आपण त्याच्यामध्ये क्रश करताना हिरवी मिरची, आलं, लसूण हे घालू शकतो. पण माझ्याकडे इथे पेस्ट अवेलेबल होती म्हणून मी इथे वेगळी पेस्ट वापरलेली आहे.
तर आता ही पेस्ट आपण व्यवस्थित तेलावर परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथे भात तांदूळ जो होता तो व्यवस्थित धुवून एक अर्धा तास किंवा 10 मिनिटं असा आपण व्यवस्थित तो सोक करत ठेवायचा आहे, भिजवून ठेवायचा आहे पाण्यामध्ये आणि तो राईस आपण इथे वापरलेला आहे. आता हा राईस आपण या तुपावर व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. छान असा खमंग वास येईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की याचा खमंगपणा अजून वाढतो आणि मोकळा मोकळा तर होतोच हा भात आणि त्याचा जो खमंगपणा वाढला आहे त्यामुळे त्याची चवही खूप छान येते. तर हा भात जो तांदूळ जो आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघताय ना, थोडा कलर पण ह्याचा परतल्यानंतर चेंज होतो. आता मी इथे टोमॅटो प्युरे घालत आहे. मी साधारण मध्यम आकाराचे 4 टोमॅटो इथे घेतलेले होते आणि त्याची प्युरे करून मी घातलेली आहे. प्युरे करताना मी टोमॅटो कुठेही ब्लांच करून घेतलेले नव्हते, डायरेक्ट कापून आपण ते क्रश करून घेतलेले आहेत. आणि तसंच जसं मी मगाशी म्हटलं की जर आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट वेगळी अवेलेबल नसेल तर ही प्युरे करताना आपण ते घालू शकतो ह्याच्यामध्ये. म्हणजे की आपण प्युरेमध्ये टोमॅटो आणि मग आलं, लसूण आणि मिरची हे सगळं घालू शकतो. आता आपण हा भात गॅसवर डायरेक्ट शिजवून घेणार आहोत, त्यामुळे पाणी घालत घालत आपल्याला व्यवस्थित असा हा भात शिजवून घ्यायचा आहे. जसा मऊ भात आपण शिजवतो तसाच हा भात आपण शिजवून घ्यायचा आहे. पण जर डायरेक्ट कुकरमध्ये आपल्याला करायचा असेल तरीसुद्धा आपण अतिशय सोप्या पद्धतीने करू शकतो. कुकरमध्ये सगळे ingredients एकाच वेळेला घालून आपण झाकण लावून त्याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तो अतिशय जास्त झटपट होतो, याला थोडासा वेळ लागू शकतो. तर तुम्ही बघताय ना, पाणी घातल्यानंतर मी एक झाकण ठेवून व्यवस्थित दमदार अशी वाफ आणलेली आहे. असंच पाणी घालून झाकण ठेवून आपण हा भात शिजवायला लागतो, म्हणजे मग तो अतिशय छान शिजतो. हा सुद्धा गॅसवरचा भात सुद्धा शिजवला ना की एक छान वेगळी चव असते याला. आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी एवढं ओलं खोबरं घालणार आहोत. नारळाचं खवलेलं, ओल्या नारळाचं खवलेलं हे खोबरं आहे. हे सुद्धा खूप छान एक टेक्स्चर देतं भाताला आपल्या आणि चवसुद्धा खूप छान देतं. तर आता हे खोबरं व्यवस्थित मी एकत्र करायचं आहे आणि परत एकदा एकत्र झाल्यानंतर अर्धा शिजलेला हा भात आहे, त्यामुळे परत एकदा आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून छान अशी दमदार वाफ आणायची आहे. जेव्हा आपण हा भात कुकरमध्ये करतो तेव्हा हा अतिशय जास्त झटपट होतो. असा सुद्धा हा भात व्यवस्थित झटपट होतो आणि याला जी टोमॅटोची एक टँगी चव असते त्याच्यामुळे हा सगळ्यांना आवडतो. आणि नुसती टँगी चव नाही तर टँगी आणि मग थोडीशी गोड आणि त्याच्याबरोबर मिरचीचा एक तिखटपणा, हे जे सगळ्या एकत्र चवींचं मिश्रण आहे त्याच्यामुळे हा भात अतिशय छान लागतो. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि 1 चमचा इतकी साखर घालणार आहोत. साखरसुद्धा आपण चवीनुसार घालायची आहे, कमी जास्त जशी हवी तशी, पण जास्त साखर घालायची नाही कारण गोडसर होऊ शकतो. आणि हे सगळं घालून आपण परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून परत एकदा झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघताय ना किती सुंदर असा वरती जरी तो पाण्याचा लेअर दिसत असला तरी आपला भात जवळजवळ सगळा शिजलेला आहे आणि छान असा शिजलेला आहे. आणि आपण आता याला प्लेटिंगची तयारी करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि परत एकदा झाकण ठेवून बाजूला ठेवून आपण याची प्लेटिंगची तयारी करायची आहे. तुम्ही बघताय ना मी किती इथे सुंदर अशी मूद पाडलेली आहे भाताची आणि त्याच्यावर छान ओलं खोबरं आणि कोथिंबीर हे घालायचं आहे. इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे ना हे, खूपच छान लागतं चवीला. त्याचप्रमाणे झटपटही होतं आणि जास्त तिखट नाही, गोड नाही, टँगी अशी चव, त्यामुळे मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा राईस आवडतो. तर असा हा झटपट होणारा राईस तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर आपले व्हिडिओ शेअर करा आणि Masaledar Cafe -by Payal या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका सरळ सोप्या रेसिपीसहित. तोवर तुम्ही असंच घरचं खा आणि स्वस्थ राहा.